झंपाताई रमेश थोरात त्रिभुवन गटातून रिंगणात. रमेश थोरात यांनी जनतेशी जुळलेली नाळ आणि केलेल्या विकास कामांना मतदार मतदार साथ घालणार का? आमची उमेदवारी जनतेतून आहे, त्यामुळे जनताच ठरवणार - झंपाताई थोरात. भाजपचे तालुका अध्यक्ष नगरसेवक रमेश थोरात यांच्या पत्नी झंपाताई थोरात हे त्रिभुवन गटातून इच्छुक आहेत, तर भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळवण्याच्या हालचाली सुरू असल्याचे कळतंय. रमेश थोरात हे गेल्या अनेक दिवसांपासून राजकारणात सक्रिय आहेत. या निवडणुकीत थोरात यांचीच उमेदवारी होती, मात्र सुरगाण्यात महिला राज आरक्षण असल्यामुळे थोडीशी निराशा पदरी पडली. मात्र त्यांच्या पत्नी भदरच्या विद्यमान सरपंच झंपाताई थोरात ह्या त्रिभुवन गटातून इच्छुक आहेत. रमेश थोरात यांनी केलेल्या विकास कामांना आणि जनता साथ घालणार का? धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी चुरस पाहायला मिळणार हे आगामी निवडणुकीत स्पष्ट होईल. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोरात यांनी मतदारसंघात गाठीभेटी घेण्यास जोरदार सुरुवात केली आहे. तर सुरगाण्यातील भदर डोंगरावरील जोगेश्वरी देवीच्या मंदिरावर थोरात यांनी चालू केलेल्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी येथे भव्य यात्रोत्सव पार पडते. गावापासून तर मंदिरापर्यंत जाण्यास जवळपास दोन ते तीन किलोमीटर उंचीवर हे मंदिर आहे. या मंदिरात जाण्यासाठी थोरात यांनी विविध निधीतून रस्ता, फेवर ब्लॉक, बॅराकेटिंग बॅराकेटिंग सारख्या सुविधा भाविकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. अशी अनेक विकास कामे थोरात यांनी मतदारसंघात केली आहे. आगामी निवडणुकीबाबत सखोल मुलाखत घेतली आमचे लोकशाही एटीन न्यूजचे मुख्य संपादक बापू देवरे, कार्यकारी संपादक अनिल पवार यांनी थोरात यांच्याशी साधलेला हा स्पेशल संवाद.
नमस्कार, आपण पाहतात लोकशाही एटीन न्यूज आणि आपण आलेलो आहोत सुरगाणा तालुक्यातील भदर या गावामध्ये. आपण बघत आहोत यात्रोत्सव या ठिकाणी आहे, यात्रा या ठिकाणी पार पडते. जोगेश्वरी मातेचं मंदिर आपल्या मागे आहे. एकंदरीत आपण बघू शकता जोगेश्वरी मातेसाठीच्या दर्शनासाठी जवळपास हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी येत आहेत, नतमस्तक होत आहेत आणि यात्रोत्सवाचा आनंद देखील घेत आहेत. आपण अलीकडच्या बाजूस बघताय डीजेच्या निनादामध्ये जे काही यात्रेकरू आहे ते देखील कुठेतरी आनंदोत्सव साजरा करत आहे.
हॅलो, थोडा आवाज कमी कर रे, ते मुलाखत घ्यायला आले वरती.
आणि आपल्या सोबत आहेत भाजपचे निकटवर्तीय म्हणून म्हणून म्हटले जाणारे भाजपचे सुरगाणा तालुका अध्यक्ष रमेश थोरात आपल्या सोबत आहे.
हा, थोडा दोन मिनिटं फक्त, हे मुलाखत घ्यायला आले ना. हो, दोनच मिनिटात मुलाखत घ्यायला आले. हा,
सहपत्नीक रमेश थोरात हे आपल्या सोबत आहे. जोगेश्वरी मातेच्या मंदिरामध्ये आज त्यांचा जो काही यात्रोत्सव आहे ते पार पडण्यासाठी दिवसभर आज आजच्या दिवशी जे रमेश थोरात आहेत ते याच मंदिराजवळ थांबत आहेत. दर्शनासाठी कुठल्याही प्रकारे विलंब होऊ नये, दर्शनाला कुठल्याही प्रकारे अडचण निर्माण होऊ नये यासाठी स्वतः भाजपचे नगरसेवक रमेश थोरात जे आहेत ते या ठिकाणी स्वतः लक्ष घालून आहेत. कुठल्याही पद्धतीने यात्रेकरूंना त्रास होणार नाही याची स्वतःहून काळजी घेत आहेत. त्यांच्यासोबत आपण लोकशाहीच्या वतीने त्यांची मुलाखत या ठिकाणी आपण घेणार आहोत.
संजय गावित गंगापूर यांनी आपल्याला कॉल केला आहे.
नमस्कार.
नमस्कार दादा.
यात्रा चालू आहे भदरची जोगेश्वरी माताच्या मंदिरामध्ये, आप मंदिरात आपण आहात, काय सांगाल? आगामी निवडणूक बघता राजकीय घडामोडींना वेग आला आहे, याच पार्श्वभूमीवर आपली काय भूमिका असणार आहे? इच्छुक म्हणून आपण ही निवडणूक लढणार आहेत का?
प्रथमतः आम्ही सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे आणि आगामी जिल्हा परिषदसाठी आमचा जो श्रीभुवन गट येतो त्यामध्ये माझी पत्नी सौ झंपाताई रमेश थोरात ह्या इच्छुक म्हणून बी जे पीकडनं उमेदवार आहेत. त्याचं कारण असं की आमची अठरा पाड्यांची ग्रामपंचायत आहे आणि दुसऱ्यांदा आमची पत्नी सरपंच म्हणून काम करते. आम्हाला आता पुढं जिल्हा परिषद गटात लोकांची सेवा करण्यासाठी ह्या जिल्हा परिषदची उमेदवारी मिळावी अशी आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे. आम्हाला आणखी भरपूर ह्या जनतेचं सेवा करण्यासाठी, काम करण्यासाठी अनेक आरोग्याची सुविधा, पाण्याची सुविधा ह्या करण्यासाठी आम्ही ही उमेदवारी करू इच्छितो. आणि आपल्या आम्हाला साधारणतः त्रेचाळीस हजार मतदान आहे जिल्हा परिषद गटामध्ये, तर त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आठ ग्रामपंचायती आहेत मोठमोठ्या, त्यामध्ये आम्ही पूर्वीपासून काम करतच आलोय आणि लोकांच्या मागणीनुसार आम्ही इच्छा व्यक्त करतो, तरी पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागितलेली आहे.
दादा, राजकीय घडामोडींना वेग आला आहे. युतीमध्ये अशी काही चर्चा होऊ शकते का? युतीकडून आपल्याला उमेदवारी भेटू शकते का?
आमची युतीकडेच मागणी आहे. शिंदे गट, अजित दादा पवार गट आणि भाजप ह्या तिन्ही पक्षाची युती आहे. महायुतीकडनंच आम्ही इच्छुक म्हणून उमेदवारी मागितलेली आहे आणि वरिष्ठ पातळीवरती चर्चा चालू आहे आणि ते निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही पुढे चालणार.
आगामी निवडणूक बघता काही दिवसांवर निवडणूक येऊन ठेपलेली आहे. गावभेट दौरा असेल, जनमानसात जाणं असेल, विविध ग्रामीण भागामध्ये फिरणं असेल, असे काही दौरे आपले चालू आहेत का?
हो, आपण गावागावाला आमची बैठक चालू आहे. प्रत्येक गावामध्ये आम्ही सांगतो की आम्ही इच्छुक आहे, तर लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे की उमेदवारी करावी. आणि ह्या गटामध्ये सगळ्यात मोठी ग्रामपंचायत भदर आहे श्रीभुवन गटामध्ये आणि त्यांचं प्रतिनिधित्व दोन वेळा आमच्या पत्नी झंपाताई यांनी केलेलं आहे. त्यांना अनुभव चांगला आहे, तर आम्हाला उमेदवारी महायुतीने द्यावी आणि हा गट राखीव असल्यामुळं श्रीभुवन, त्यामुळं आम्हाला उमेदवारी मिळावी.
येणाऱ्या निवडणुकीसाठी असं काही प्लॅनिंग, असा काही आराखडा आपण तयार केलेला आहे का? रखडलेली जी विकास कामे आहेत ते आपल्या आपण करायच्या बाबतीत असा काही आराखडा आपण तयार केला आहे का?
हो, आम्ही आता आमच्याकडं विशेषतः श्रीभुवन गटामध्ये बऱ्याच ठिकाणी लाईटीची समस्या आहे, रस्त्याची समस्या बरीचशी आहे आणि काही ठिकाणी शेतीला पाणी, पिण्यासाठी पाणी, असं आम्ही पूर्ण गावोगावाचा आराखडा केलेला आहे. आरोग्याच्या सुविधा उपलब्ध नाही, शाळा खोल्या असतील किंवा काय अत्यंत पडक्या झालेल्या आहेत जिल्हा परिषदची शाळा, असा आम्ही प्रत्येक गावाचा सूक्ष्म असा आराखडा तयार केलेला आहे. आणि ते काम पूर्ण करण्यासाठी आम्हाला स- सत्ता असली पाहिजे. सत्तेशिवाय कामं करता येत नाही. म्हणूनच आम्ही इच्छुक म्हणून उमेदवारी बाईची मागितलेली आहे.
ते अ, भाजपचे निकटवर्तीय म्हणून म्हटले जाणारे रमेश थोरात त्यांच्या पत्नी अ, ला आपण आपल्याला त्याच्या पत्नीची मुलाखत आपल्याला घ्यायची आहे. बघूया या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. हा ताई नमस्कार, लोकशाही एटीन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण भदर सारख्या ग्रामपंचायत विद्यमान सरपंच म्हणून कार्यरत आहात. काय सांगाल, कोणत्या गटाकडून आपण इच्छुक आहे?
अ, सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार आणि आमच्या आमच्या थोरात परिवाराकडून सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अ, श्रीभुवन गटामधून मी इच्छुक आहे आणि एक बा एक वेळ आम्हाला संधी द्यावी जनतेचं काम करण्यासाठी आणि बरेच कामं असे आहेत रखडलेले, ते आम्ही पूर पूर्ण करू अशी अपेक्षा आहे आणि पुढचं काम आम्ही करत राहू.
आताही भदर सारख्या ग्रामपंचायती म्हणून मध्ये आपण महिला म्हणून एक सक्षम नेतृत्व अ, करत आहात. काय सांगाल, अ, हे नेतृत्व करत असताना सरपंच सारखी मोठी जबाबदारी आपल्यावर आहे आणि असं असताना थेट जनतेचा विश्वास असेल किंवा जनतेत ग्रामीण भागातील अ, काही अ, विकास कामे के- केल्या केल्या संदर्भात असेल, काय सांगाल? जनतेत आपण जा- जेव्हा जातात त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत काय येतात आणि गावभेट दरम्यान आपल्याला काय वाटतं?
तर अ, पाण्याच्या समस्या बऱ्यापैकी आहेत आणि रस्ते पण अ, खूप नादुरुस्त आहेत. अ, शाळा असेल, अंगणवाडी असतील, व्यायामशाळा असतील, अशा बऱ्याच लोकांपर्यंत आम्ही जातो तेव्हा बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत. तर अ, एक बार आम्हाला जर संधी दिली तर आम्ही प्रयत्न करू पूर्ण करण्याचे.
सुरगाण्यात महिला राज येणार आहे. आ, काय वाटतं आपल्याला एकंदरीत बघता? आ, रमेश दादा आहेत, आ, यांची देखील मोठा जनसंपर्क या आ, गटामध्ये असेल किंवा संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांचा अ, जो काही जनसंपर्क आहे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच अनुषंगाने जनतेचा जो अ, ठरवलेला सार्थ विश्वास आहे तो आपल्या कामी येणार का?
हो, येणार आहे.
काय अ, जनतेच्या आपण ज्यावेळेस अ, ग्रामीण भागातला विकास करत असताना नारी शक्ती म्हणून एक महिला म्हणून सक्षम महिला अ, अ, महिलांना काय अ, सांगाल की एक अ, लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकरी कर्जमाफी असेल किंवा अ, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या पॅटर्न या निवडणुकीमध्ये लागू होणार का?
हो.
या ठिकाणी अ, हा ताई काय सांगाल, अ, आगामी निवडणुकीत जर अ, मतदार राजा असेल, जनता असेल, जनता जनार्दन असेल, यांनी भरभरून कौल जर आपल्याला दिला तर येणाऱ्या काळात आपले प्रमुख कामे काय असणार आहेत आपल्या ध्येय- अ, ध्येयासमोर?
पहिल्या पहिला विषय आहे अ, प्रत्येक गावात पाणी उपलब्ध करून देणे आणि दुसरा विषय आमच्या र- रस्ते असतील, आमची ला लाईट असेल, तर असे ब- बरेच असे प्रश्न आहेत, ते आम्ही पूर्ण करू असा प्रयत्न करू आम्ही.
कोणता गट आहे? तर हे होते भाजपचे निकटवर्तीय म्हणून म्हटले जाणारे आणि अ, इथले सिंदरूचे नगरसेवक आहे रमेश दादा थोरात आणि त्यांच्या पत्नी झंपाताई थोरात यांच्याशी आपण संपर्क संपर्क साधलेला आहे. इच्छुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी या रणांगणात उतरणार आहे. धन्यवाद.